सीमाताई, वृषालीताई, मेघाताई, शोभनाताई, तुम्हाला सगळ्यांना स्वामींची मूर्ती बघायची होती. कधीपासून तुमचे कमेंट्स येत होते की ताई मूर्ती दाखव आम्हाला स्वामींची. तुम्ही मला खूप छान छान कमेंट्स केले, तुम्हाला स्वामींची मूर्ती आवडली. तर आज मी तुम्हाला स्वामींची मूर्ती दाखवते आणि अधूनमधून जेव्हा मी पूजा करेल त्यावेळेला मी तुम्हाला दाखवेल. ही मूर्ती पितळी नसल्यामुळे मला या मूर्तीवर अभिषेक वगैरे काहीच करता येत नाही. फक्त पहिल्यांदा जेव्हा मी मूर्ती आणली तेव्हा त्यावर अभिषेक केला होता. कारण कसं आहे, पितळी नाही ना, त्यामुळे मग खराब होऊ शकते, म्हणजे आपले स्वामी मग खराब होऊ शकतात. तर त्यामुळे आपल्या स्वामींचं आपल्याला पवित्र राखायचं आहे. म्हणून मग मी ही मूर्ती फक्त रोज क्लीन करून घेते, म्हणजे ओल्या कपड्याने पुसून घेते. रोज अभिषेक करत नाही. मग अभिषेक जो करायचा तो म्हणजे मी आपल्या पितळी मूर्तीवर करते, जी आपल्या देवघरात आहे.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी.
आज आषाढी एकादशी आहे. माझ्या सर्व स्वामी भक्तांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. एकादशी असल्यामुळे मी सर्व देव स्वच्छ करून घेते. तसं तर गुरुवारी मी देव स्वच्छ केले होते, परंतु वातावरणामुळे देव काळे दिसत होते, म्हणून आज चला म्हटलं परत एकदा स्वच्छ करून घेऊया. तर हा व्हिडिओ परवाचा आहे, आषाढी एकादशीचा. तर बघा आता देव किती छान चमकायला लागले. असे आपण देव स्वच्छ केले की छान वाटतं. परंतु कसं असतं की देव स्वच्छ करत असताना जर रोज रोज आपण पावडर वापरले तर त्यामुळे सुद्धा देव खराब होतात. त्यामुळे आठवड्यातून एकदाच हे काम करावं. म्हणजे मी सुद्धा आठवड्यातून एकदाच देव स्वच्छ करते. हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर हा व्हिडिओ परवाचा आहे, आषाढी एकादशीचा. काल अपलोड करायचा राहिला म्हणून मी आज अपलोड करते. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो.
ठिकठिकाणाहून लाखो भाविक vitthal नामाचा गजर करत आषाढी एकादशीला पंढरपूरला पायी चालत जातात. यालाच आषाढीवारी असे म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी चंद्रभागा या नदीत चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी चालत या ठिकाणी चंद्रभागेत म्हणजे चंद्रभागा या नदीत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते, म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेले आहे. नाम गाऊ नाम विठोबाला वाहू, आम्ही दैवाचे दैवाचे दास pandhari रायाचे, टाळ वीणा घेऊन हाती vitthal नाम गाऊ किती, नामा म्हणे लाखोली सदा सहस्रनामाची गोविंदा. vitthal vitthal श्री hari vitthal, vitthal vitthal श्री hari vitthal. मला देवाची सेवा करायला खूप आवडतं, परंतु मला यात खूप आनंद आहे की म्हणजे धीरज यांनासुद्धा सेवा करायला खूप आवडतं. म्हणजे मी जी काही सेवा त्यांना सांगितली ते मनोभावे करत असतात, यात मला खूप आनंद होतो. तर बऱ्याच मैत्रिणींचे कमेंट येत होते मला की ताई तू व्हिडिओ करतच नाही, आम्ही तुझ्या व्हिडिओची खूप वाट बघतो म्हणून. तर बऱ्याच मैत्रिणींना माझी पूजा कशी असते किंवा मी कशा पद्धतीने पूजा करते, माझं डेली रुटीन बघायची इच्छा आहे, बरेच मला कमेंट्स येत असतात. परंतु म्हणजे ते कसं होतं की आपण सेवा पण करायचं, पूजा पण करायचं आणि व्हिडिओ पण करायचं, ते शक्य होत नाही. परंतु चला, तुम्हाला आवडतं ना तर तुमच्यासाठी मी हा छोटासा जसा जमला तसा व्हिडिओ केला. तर जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.